मालक, तुम्ही पेलात का कधी असा चहा? इकडं बघा की लेकाकडे एकदा. बघितलं का? काय करलंस? तोंड कम झाकून घेतलंस? तोंड उघड. हा, म्हण बरं आता. बघू दे चहा काय आहे त्या डब्यामध्ये. बघा काय म्हणतोय मला माहिती का? कोयता हातात घेतलाय, चहा हातात घेतलाय आणि म्हणतोय कुठं तोडू आई मी पात, सांग लवकर. जा याला त्या तोड. तिकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे. हा, त्या याला तिथं, त्या याला मध्ये जा, पात तोड जाय.
मोर ऊस बघ ते मामा कुठून बी हाणायले, त्यांना एकच काकरे धरायला. बघा.
तोड दे अजून पलीकडे इकडे. ते गेलेत ना पुढे, गेलेत ना काकरी ते. ते काकरी गेलेत ना पुढे.
पप्पा, त्याला एक डायलॉग मारून दाखव ना. तू माहित लय तोडी.
मॅडम, चहा प्यायचंय का? तिथं बिस्किट ठेवलेत बघा.
पैसा बरोबर झाला.
लय खुरपेवाले आज ऊस तोडायला आले. पटापटूस तर जर एवढे खुरपावाले आले तर पैसेच फिटून जाते सगळे. हे बघा, हे बाबा आलेत, पुन्हा आमचे मालक तोडायलेत, पुन्हा हे इकडं आले. तेव्हा काय सगळे खुरपेवाले झालेत. मामा, तोडा पटापटा. मामा काय बोलणार? मामा म्हणले असते ना, बयाचं काय आहे वा. <laughs> तोडा तोडा. आ हो, फोटो काढायले. हा. पटापटच तर आमच्या माग ऊस तोडाय, आमचे पैसेच फुटून जाते तर मग. आज मी बसून मोळ्या बांधणार आहे. कामून का नाही, ऊसच मोळे बांधून बसून मोळ्या बांधायसारखा ऊस आहे. हे बघा, माझ्या डोक्याच्या वरी, त्यामुळे बसून मोळ्या बांधायच्या. अशा पटापटा पटापटा मोळ्या बांधायच्या. एवढा ऊस आम्हाला साहेबांनी दिलाय. साहेब म्हणले एवढा तोडावं लागतंय तुम्हाला, तोडावंच लागतंय म्हणजे तोडावं लागतंय. या म्हणलं बरं. तर म्हणलं चला, काय ताण नाही, बसून मोळ्या बांधायच्या. कसला आहे असला ऊस कोणाला बी यावा माहिती का? मुकदम त्यांना लयच लय मोठे पैसे देईन. चला म्हणीन कारखान्याला. हे बघा, साठाभर गाडी घेऊन जायचे साठाभर. सगळ्या सकाळपासून तोडतात तोडतात, 3 तास लागले तोडायला. 3 तास बी नाही, 6 तास तोडायला. 6 वाजल्यापासून तोडायला लागला तर पार 11 वाजेपर्यंत ऊस तोडलाय. आणि 11 वाजता भरायला लागलं तर पार अजून किती वाजले तर काय कुणी बघितलीच नाही. तर अजून किती वाजत तिथं अजून भरायला आणि किती नाही काय माहिती. असं वाटायला लागलं ऊस तोडायला नाही, मड्ड गोळा करायला लागला असं रानातलं मड्ड. बसूनच मुळे बांधायची.
मड्ड कन्नडमध्ये म्हणतात रे मड्ड, आपल्या तिकडं कांड्या म्हणतात.
चाल.
माहिती का, मड म्हणल्यावर तुम्ही म्हणता ना, काय म्हणायला लागली काय ह्याचं मड, पण कन्नडमध्ये ह्याला मड म्हणते तो आणि आपल्या मराठीमध्ये टिपरे म्हणते ह्याला. टिपरे गोळा करायचे तर इकडे माणसाची सवय लागली हा, मड गोळा करायचं, मड गोळा करायचं म्हणते, तर त्याच्यामुळे हे तसंच आलं. हे बघा, बसूनच मोळ्या, सगळ्या मोळ्या बसून माझ्या सकाळपासून मी भाकर खाल्ली, पोटातली भाकर बी जिरली नाही माझ्या तर. ए बांधावं लागते मुळे, ताकद लावायची बी गरज नाही लागत आता या मुळेला. उचलून इथून फेकले का नाही, इथून बसल्या बसल्या अशी करून नीट गाडीमध्ये जाणार आहे मुळे. मी ते टिपरे. एवढ्या मुळे बारी बांधली का नाही? नाच करत ना आपल्या मोळ्या बांधायच्या, बसूनच मोळ्या सगळ्या. काढा आता एक फोटो, चल.
चला रे.
त्याला तर काय कवळं नसायचं, बसून करायचं होय.
काय आणलं बाबा? कुठून आणले?
हे काय दुकान तुम्हाला उसाला दिसलं नाही.
तिथं का?
हम्म.
हो बाबा, ये किती आणले?
10.
दोन दोन. हे धरे तुला बांबू. ऐ, हा.
हा. बांबू.
बांबू बाबू चटमटा.
चटपटा बांबू.
चटमटा बांबू.
कोण गेलं दुकानावर?
ठीक आहे की?
तो पैसा.
हा, पैशाला काय कमी?
हा ना. पैशाची कमी नाही
10 रुपये झाले बस. काय दे. ए, खायचं का तुला?
मोठ्या माणसाला बी असं खायला हे.
हे दे न तांब्या भरून आण पटकन.
भैयाला द्या ना, भैयाला बी ते बसून खातोय म्हणजे बिचारा आणा माल, आणा माल म्हणतोय लगेच.
बसून खा, तांब्यावर पाणी प्या.
हा बा. चला रे.
टाका खाली. खाली हा, टाका, बिनधास्त टाका. हा, राहू द्या.
हा संगीत, तुला संगीत
नाही, त्याला नको देऊ.
धर की.
हा, लय भारी लागेल ना.
त्याला चालू अगोदर त्याला दिलत नाही खरं. राहू दे मग.
लय भारी लागला.
इथं काय खायला बघा.
गाडीवान बरे का?
बरं का गाडीवान? गाडीवान बरं आहे का?
गाडीवानाला बांबू एवढा तूच आहे, ऊस बी तेवढाच.
बांबू मोठा आहे.
बांबू मोठा उचवण्या बघा, उचावून बांबू मोठा आहे. तुला का कधी खाऊ ना माणसं माहिती का?
त्याने खाल्लेलं काय करायचं मी?
मी दिलं होतं की तू मी दिलेलं कोणी कोणी खाल्ले?
मी घेतला बरं का.
हा.
तिने अर्धा घेतला.
हा.
तिने खाल्ला, मी खाल्लेलं तिला माझ्या हातातलं मोडून काय घ्यायची गरज आहे का नाही?
थोडं घेतलं जमत नाही, एकाला घास द्यावा आपण. नाही आणलं, तितकं दाबून आणलं मी.
मी भाऊ नाही का? मी दोन घास घेतले.
तू भाऊ नाहीस, भाऊ आहेस भाऊ.
अर्धा बांबू बांबू
हाव.
एवढा बस.
म्हणे भाऊ नाही का?
भरणं किती दे येडे लेकर दे. कुरुक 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 वाजायली. दीदी, सूर्यफुलाचे झाड काय ते?
नाही, काय ह्याचं काय माहित ना.
सूर्यफुलावणीच आहे.
हा, दिसायला येतो.
तो आता ते सत्कार करायच्या फुलावणीच गुपलंस त्याला.
हो.
बघू दे आणि इकडं, आणि इकडं दे रे इकडं.
अरे तसं नको.
अरे केलेस ना.
नाही, एक फुल पडला. एक पडलंय हा.
अरे, सत्कार करायच्या फुलावरीच आहे गे.
वाचले या करत होते.
नाही, सूर्यफुलाच्या फुलावरीच येतोय. <laughs> लयच भारी दिसायली नाही.
मधून काळा असतंय सूर्यफूल.
ही बी काळच आहे की मधातून, ती बघ किती तसं झाली. सूर्यफुलाची झाडं तर लय दिवस झालं बघायच भेटले नाही तुम्हाला.
हे असलं असतंय का?
हा.
ते काळ असतं.
काळा असते.
त्याची बी खायला.
कसलंच भारी दिसायला या. केसाला लावायचं इथं असं डोकं फिकायचं राहायचं आणि तर केसाला लावायचा झुपका. <laughs> गुलाबाचं फुल असतंय हे, गुलाबाचं नाही, ह्याचं नाव काय की ह्याला सूर्यफूल म्हणायचं, सूर्यफूल.
ये सूर्यफूल को क्या करते तुम?
हा?
आज 3 वाजले रोज जायला.
दर दरवाई तुझं तुझं सांभाळून ठेव. गिफ्ट असं करायचं नाही करायचं.
तुमचा सत्कार झालेला आहे तुम्ही गांजा तोडल्यामुळे.
असं धर.
फोटो काढले.